बातमी Uddhav Thackeray यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात आहे. सरकार आणा, जुन्या पेन्शन योजना मान्य करतो असं Uddhav Thackeray म्हणाले. शिर्डीमध्ये त्यांनी जनतेला आवाहन केलंय. विधानसभा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि यावेळी बोलत असताना Uddhav Thackeray यांनी हे वक्तव्य केलंय. भाऊ नव्हे, हे तर पैसे खाऊ आहेत असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. लाडकी बहीण योजनेला धरून Uddhav Thackeray यांनी महायुतीला टोला लगावलाय.
कशा योजना आहे? फोटो कोणाचे येतात? राजकारण्यांचे येतात. आता दाढीवाल्याचे फोटो सगळे. आता किती मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तेच कळत नाही. म्हणजे आता ती लाडकी बहीण योजना आणले, पण लाडका भाऊ कोणाला म्हणायचं तेच बहिणीला कळत नाही. कारण म्हणतो मीच तुझा भाऊ, मीच तुझा भाऊ, मीच तुझा भाऊ. हे सगळे फुकट खाऊ आहेत, पैसा जनतेचा, जनतेच्या पैशावर फुकट खाऊ म्हणतात मी तुझा भाऊ. मग आज समजा आज किंवा उद्याच्या कॅबिनेटमध्ये या सरकारने जुन्या पेन्शन योजनेची योजना मान्य केली तर तुमचं काय होणार आहे? तुम्ही देणार त्यांना मत नाही? कारण अशा गोष्टी होतात. मध्ये निवडणूक आहे, दोन महिने आहेत. मी तुम्हाला आज वचन देतोय की आपलं सरकार आपण सगळे मिळून आणा, मी तुमची मागणी मान्य करतो.